आरशाशिवाय आपण आपले आयुष्य अजिबात इमॅजिन करू शकत नाही. आरसा ही प्रत्येकासाठी दैनंदिन गरजेचीच गोष्ट आहे. काही जणांचा दिवसच आरशात पाहून सुरू होतो. काही लोकांना तर स्वतःला आरशात पाहण्याची इतकी सवय असते की ते त्यांच्या बेडसमोर आरसा देखील लावतात. पण असे करणे योग्य आहे का? वास्तुशास्त्रात घराच्या आत आरसे लावण्यासाठी महत्त्वाचे नियम दिले आहेत, ज्याची काळजी प्रत्येक व्यक्तीने घेतली पाहिजे. जाणून बुजून किंवा नकळत चुकीच्या ठिकाणी आरसा ठेवल्याने दारिद्र्य येऊ शकते आणि घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह देखील वाढतो. अशा परिस्थितीत वास्तूनुसार सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी घराच्या कोणत्या ठिकाणी आणि दिशेने आरसा लावावा आणि कुठे चुकूनही आरसा लावू नये हे जाणून घेऊया. आरसा कधीही बेडच्या समोर किंवा जवळ ठेवू नये. असे केल्याने खोलीत नकारात्मकता येते आणि गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये आरसा ठेवल्याने व्यक्तीची प्रगती थांबू शकते. तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत बेडसमोर किंवा खोलीभोवती चुकूनही आरसा लावू नये. असे केल्याने अशुभ परिणाम होऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आग्नेय दिशेला कधीही आरसे लावू नयेत. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांना जीवनात समस्या येऊ शकतात. आग्नेय दिशा ही अग्नीची दिशा मानली जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही ठिकाणी आरसा लावला तर घरातील आनंद नाहीसा होऊ शकतो आणि घरगुती कलह वाढू शकतो. आग्नेय कोपऱ्यात आरसा ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद निर्माण होऊ शकतो, म्हणून आग्नेय दिशेला आरसा ठेवण्यास मनाई आहे. घरात कधी तुटलेला आरसा ठेवू नये. जर तुमचा आरसा थोडासाही तुटला असेल तर तुम्ही तो अजिबात वापरू नये. वास्तुशास्त्रानुसार घरात तुटलेला आरसा ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. तसेच अशा आरशाचा कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. याशिवाय असा आरसा वापरू नये ज्यामुळे तुमचा चेहरा अस्पष्ट दिसतो. असा आरसा वापरल्याने घरातील सुख आणि समृद्धी नष्ट होते आणि मनात निराशेची भावना येऊ शकते. काही लोक तर त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजावर आरसा लावतात. तो दिसायला सुंदर वाटू शकतो, पण वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजावर कधीही आरसा लावू नये. या असे केल्याने घरातील शांती नष्ट होते आणि घरात येणारी सकारात्मक ऊर्जा देखील बाहेर पडते. यामुळे मुख्य दरवाजावर आरसा लावणे टाळावे. यामुळे एखाद्या व्यक्तीला व्यवसायात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि पैशाची कमतरता देखील भासू शकते. मुख्य दरवाजावर लावलेला आरसा कुटुंबातील सदस्यांमध्ये कलह आणि संघर्ष निर्माण करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशेला आरसा लावावा लावणे खूपच शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनात प्रगतीचे अनेक दरवाजे उघडू शकतात. तसेच आरसा व्यवसायाच्या ठिकाणी अशा ठिकाणी ठेवा जिथे तुमच्या कॅश बॉक्स, बिलिंग मशीन इत्यादीचे प्रतिबिंब दिसते. अशा प्रकारे आरसा लावण्याने समृद्धी येते आणि उत्पन्न वाढते. तसेच रोख व्यवहार होणाऱ्या ठिकाणी आरसा लावण्यानेही संपत्ती वाढते.